कुक्कुटपालनासाठी कोणत्या जातीच्या कोंबड्या पाळाव्यात समजत नाहीये ना? मी सांगते, पण त्याआधी हॅलो कृषीला फॉलो करा. भारतीय पशुवैद्यकीय संस्थांनी सांगितलेल्या काही खास जातीच्या कोंबड्या तुमच्या कुक्कुटपालनासाठी अगदी योग्य आहेत. यामध्ये गिरिराज, वनराजा, कृषीप्रिया आणि ग्रामप्रिया यासारख्या जातींचा समावेश आहे. या कोंबड्या ग्रामीण भागात देखील चांगल्या प्रकारे जुळवून घेतात, कारण त्यांची बाह्य रचना स्थानिक कोंबड्यांप्रमाणेच असते. जर तुम्हाला चांगली अंडी आणि मांस उत्पादन हवं असेल तर या जातींचं पालन करणं फायदेशीर ठरतं. उदाहरणार्थ गिरिराज कोंबडी दोन महिन्यात दीड किलो वजन वाढवते, तर वनराजा एक पॉईंट चार किलो पर्यंत जाते. आवडीनुसार कॅरी निर्भीक कोंबडी एका वर्षात एकशे नव्वद अंडी देते, तर कॅरी श्याम दोनशे दहा अंडी देते. त्यामुळे या जातींमध्ये अंडी आणि मांस उत्पादनासाठी एकत्रित केलेले सगळे गुणधर्म आहेत. तुम्ही कोणती कोंबडी पाळली आहे का? तुमचा अनुभव कमेंटमध्ये जरूर सांगा. तुम्हाला कोणत्याही एजंट विना जनावरांची खरेदी विक्री करायची असेल तर गुगल प्ले स्टोअरवरून हॅलो कृषी मोबाईल ॲप डाउनलोड करा, कारण इथं शेतीशी निगडीत अनेक सेवा मोफत पुरवल्या जातात. शिवाय तुम्हाला तुमच्या गावाजवळील जनावरांच्या डॉक्टरांशी एका क्लिकवर संपर्क करता येतो. व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या गावाकडील मित्रांना आत्ता शेअर करा.